श्री स्वामी समर्थ भक्तांनो गेले काही वर्ष मी खूप गरीब होते माझ्या घरची परिस्थिती खूप वाईट होती आमच्या घरामध्ये एक रुपयाही नव्हता आमच्यावर कर्जाचा डोंगर हा वाढतच चालला होता ते कर्ज फेडण्यासाठी आम्हाला कुठलाच मार्ग मिळत नव्हता खूप प्रयत्न केले पण कुठूनच काहीच पैसे मिळत नव्हते आता काय करावे काही सुचत नव्हते माझ्या घरच्यांसाठी मला काहीतरी पैसे कमवायचे होते मला स्वावलंबी व्हायचे होते खूप प्रयत्न करत होती पण यश येत नव्हते त्यामुळे मी खूप अस्वस्थ होती मला काय करावे हे समजत नव्हते तेवढ्यात मला हा चमत्कारी तुम्हाला सांगते की, या ने इतका मोठा चमत्कार माझ्या जीवनात केला आता माझ्या आनंदाला तोड नाही उत्तर नाही आता माझी मुलं बाळ आणि माझ्या घरची माणसं आणि मी खूप सुखी आहे फक्त या एका चमत्कारी मंत्राने भक्तांनो मला भरपूर पैसे आणि संपत्ती मिळाली आहे माझे स्वावलंबी होण्याचे स्वप्न पूर्ण झाले आहे माझा व्यवसाय खूप छान चालू झाला आहे आहे आणि दिवस होत म्हणून मी या मंत्राचे रहस्य तुमच्या समोर उघड करत आहे त्यामुळे भक्तांनो तुम्ही या मंत्राकडे अजिबात दुर्लक्ष करू नका भक्तांनो हा मंत्र अजिबात हलक्यात था। घेऊ नका मी तुम्हाला हमी देते कि या मंत्राने तुम्हाला भरपूर पैसे व धन मिळेल जर तुम्हाला या मंत्राचा पूर्ण लाभ घ्यायचा असेल तर या व्हिडिओला लाईक करून आपली इच्छा कमेंट मध्ये आणि समर्थ महाराजांसमोर व्यक्त करा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणणारे आपले स्वामी समर्थ महाराजच्या सर्व चांगल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतील भक्तांनो थोडा धीर धरा आणि हा व्हिडिओ दोन जणांना शेअर करा स्वामी समर्थ महाराज तुमची इच्छा लवकरच पूर्ण करतील जर तुमच्या घरातील पैसे टिकत नसतील तुमचा खर्च होत असेल पैसा शिल्लक राहत नसेल तर तुम्ही हा मंत्र एकशे आठ वेळा तुमच्या मोबाईल वर श्रवण करा ऐका भक्तांनो आम्ही आधीच सांगतो की जर तुमचा यावर विश्वास नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ आत्ताच सोडून जाऊ शकता भक्तांनो दर या मंत्रावरती पूर्ण विश्वास आणि श्रद्धा ठेवून हा मंत्र पूर्ण मनाने ऐकला तर त्याचा लाभ तुम्हाला नक्कीच होईल हा माझा शब्द आहे म्हणून भक्तांनो मंत्र खऱ्या मनाने एकशे आठ वेळा ऐका मंत्र अर्धावट सोडून जाऊ नका काहीच लाभ मिळणार नाही बरेच दिवस उलटून गेले होते मी खूप अस्वस्थ होते एक पैसा ही शिल्लक नव्हता घरची परिस्थिती खूप वाईट झाली होती काय करावे काही कळत नव्हते मी पैसे मिळवण्यासाठी खूप प्रयत्न केले पण त्याचाही काहीच उपयोग झाला नाही मग मला हा चमत्कारी मंत्र सापडला आणि तो माझ्यासाठी वरदान ठरला आता मी माझ्या अपेक्षेपेक्षाही श्रीमंत झाले आहे जर तुम्हाला एखाद्या कामासाठी पैशाची खूप गरज असेल तर हा मंत्र एकशे आठ वेळा श्रवण करा मंत्र अर्धावट सोडू नका अन्यथा तुम्हाला या मंत्राचा कोणताही लाभ पाहायला मिळणार नाही ज्या भक्ताने हा मंत्र एकशे वेळा ऐकला त्याला या मंत्राने धनसंपत्ती मिळाली त्याला रोजगार व्यवसाय त्याची छोटी छोटी जी पैशाच्या अडचणी होत्या त्या संपूर्ण पूर्ण झाल्या भक्तांनी या मंत्राचा पूर्ण लाभ घेतला आहे मी पण या मंत्राचा पूर्ण लाभ घेतला आहे मी रोज हा मंत्र एकवीस वेळा श्रवण करते मलाही याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हीही हा मंत्र रोज एकवीस वेळा सेवन करू शकता तुम्हाला जर लगेच पैसे हवे असतील तर हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा श्रवण करा तुम्ही हा मंत्र तुमच्या मोबाईल वर ऐकला तर त्याचा प्रभाव तुमच्यावर पडेल मग तुमच्या आयुष्यात कितीही गरिबी असू द्या किंवा कर्ज झाले असेल तर तुम्हाला प्रत्येक अडचणीतून आराम मिळेल तुमचे दारिद्र्य दूर होईल स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुम्हाला खूप लवकर होईल आणि एखाद्या व्यक्तीवर कृपा करतात तेव्हा त्या ते व्यक्तीच्या घरात पैशाची कमतरता भासू देत नाही भक्तांनो जर तुम्हालाही भरपूर पैशाचा लाभ घ्यायचा असेल तुम्हालाही नेहमी श्रीमंत राहायचे असेल आनंदी जीवन जगायचे Yes, sir. तर आणि आयुष्यात कधीही वाईट वेळ येऊ नये अशी इच्छा असेल तर हा मंत्र तुम्ही तुमच्या मोबाईल वर एकशे आठ वेळा ऐका या मंत्राकडे दुर्लक्ष करण्याची चूक करू नका हा मंत्र ऐकून खूप लोक श्रीमंत झाले आहेत जर तुम्हाला खूप श्रीमंत व्हायचे असेल तर हा मंत्र एकशे आठ वेळा तुमच्या मोबाईल वर ऐका तुमच्या सर्व मनोकामना स्वामी माऊली पूर्ण करतील चला तर मंत्राला शुरुआत ओम स्वामी समर्थाय दुख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय स्वामी समरथाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समरथाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समरथाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय ओम समर्था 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 स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वाहा ओम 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 स्वामी समर्थाय सुख हरणा स्वाहा स्वामी समर्थाय दुख हरणा स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुख हरणा स्वाहा स्वामी समर्थाय दुख हरणा स्वाहा स्वामी समर्थाय दुःख हरणा स्वाहा स्वामी समर्थाय दुख हरणा स्वाहा ओम स्वामी समर्थाय हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुख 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 हरणाय सुख स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुख हरणा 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 स्वाहा ओम स्वामी समर्था हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुख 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 हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समरथाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय हरनाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुख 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 हरणाय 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 य स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुख हरणा स्वाहा स्वामी समर्थाय दुख हरणा स्वाहा स्वामी समर्थाय दुख हरणा स्वाहा स्वामी समर्थाय दुख हरणय स्वाहा स्वामी समर्थाय दुख हरणा स्वाहा स्वामी समर्थाय स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वाहा ओम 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 स्वामी समर्थाय दुःख स्वामी समर्था दुख स्वामी समर्था दुख हरणा स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुख हरणय स्वाहा स्वामी समर्थाय दुख हरणा स्वाहा स्वामी समर्थाय दुख हरणा दुःखहरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय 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 दुःखहरणाय स्वामी समरथाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वामी समरथाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय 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 दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थय हरणाय ओम स्वामी समर्थाय दुःख हरणाय स्वाहा ओम स्वामी समर्थाय